काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर मी नव्या मुंबईमध्येच आंतरराष्ट्रीय मराठी भाषा अशा रीतीने परिषद होती त्याला मी उपस्थित होतो त्याच्यामुळे येता जाता मराठा समाजाचे जे कार्यकर्ते होते सगळे होते त्या सगळ्याचा सार मी असणार असा काढतोय तो म्हणजे की मराठा समाजामधले असणारे जे पुढारी आहेत नेते आहेत हे फार झोपलेले आहेत त्यांच्याबद्दलची असणारी चीड निर्माण झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती वाढलेली आहे मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे आता या सगळ्यांच्या वरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे त्याचा दुसरा निकष बाला जो मला त्याच्यामध्ये असणारा दिसला की जो दळांगे पाटलाच्या सभेतून किंवा मोर्चातून आंदोलनातून जात होता तो एका बाजूला वंचितला असणारा भूमिका आपण चांगली घेतली आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं एका बाजूला म्हणत होते आणि दुसऱ्या बाजूला ते एकनाथ शिंदे शिवसेना याला वाढवली पाहिजे अशी भाषा ती त्या ठिकाणी बोलत होते त्याच्यामुळे एक असं दिसतंय आहे की कालच्या या निर्णयामध्ये कोर्टात टिकेल न टिकेल हा असताना वेगळा भाग आहे तो वादात निर्णय जरी आपण असायला धरला अशी जरी परिस्थिती असली तरी ह्या निर्णयामुळे मराठा समाजाचं नेतृत्व एकनाथ शिंदे असं उभं राहिलंय असं एकंदरीत शब्दाच्या भाषेमधनं सुद्धा दिसते दोन महिन्यामध्ये ते मतदानाच्या स्वरूपामध्ये दिसेल अशी असणारी परिस्थिती आणतात शब्दाचा रूपा रूपांतर जर मतामध्ये दिलं तर त्याचा बेनिफिट हा एकनाथ शिंदे शिवसेनाला होईल अशी असणारी परिस्थिती दुसऱ्या बाजूस मी असणारा बघतोय ते म्हणजे बी जे पी या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसी ना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे संबंध आहे चर्चा आहे त्या सगळ्या ह्याच्यावर असताना दिसतंय की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला असणारं फसवलेलं आहे बी जे पीने आम्हाला फसवलेलं आहे ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतो मराठाच लीडरशिप तिथे असणारा मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे एक त्याच्यातलं आहे त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जी आहे ती एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेलं आहे आणि प्रचंड मोठा लॉस ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा बी जे पीचा झाला आहे अशी परिस्थिती राम मंदिर वातावरण निर्मिती झाली काही दिवसांनी बदलले <coughs> शेवटी लोक रामाची पूजा ही आठवड्यातून एकदा दोनदा तीनदा किंवा दर दिवशी करतातच ही आंग पडलेली आहे त्याचा इफोरिया यांनी करण्याचा प्रयत्न केला तो इफोरिया एकाच दिवसाचा राहिला लोकांना त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न हा महत्वाचा वाटतो आणि त्यांना हे माहिती आहे की राजकीय व्यवस्थेतून आपली सिक्युरिटी खोटा पाण्याचा प्रश्न नोकरीचा प्रश्न शेतीचा प्रश्न आणि इतर सगळे जे भौतिक प्रश्न आहेत ते राजकीय सत्तेतून सोडवल्या जातात आणि त्याच्यामुळे याचं पॉलिटिकल बेनिफिट महाराष्ट्रामध्ये तरी होईल असं मला दिसत सगळे इंडियातून कोणतं असतात ते सुमारे पडतात आपले इंडियाकडे इंडियाकडे असतात ते मी त्याचा खुलासा करतोय की आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत आजही नाही आहोत जे काही पत्रव्यवहार झाला त्या सगळ्या झाला त्याच्यातून आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे आम्ही चर्चेचं निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे तेव्हा तीस तारखेला पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्या बैठकीत जातील त्या सगळ्या याच्यामध्ये जो इंडिया घटक म्हणून नव्हता तो आता शिल्लक राहिलाय असं मला त्या ठिकाणी वाटत नाही म्हणजे वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही आप त्याच्यातून बाहेर पडला टी एम सी त्या ठिकाणी असताना बाहेर पडली आणि आता असताना दिसतंय की जे डी त्याच्यातून बाहेर पडला सपा आणि काँग्रेस यांच्यामधला युपी मधला टगर वॉर त्या ठिकाणी चालू झालेला आहे कुठेतरी मला असं वाटतं की काँग्रेसने स्वतःच इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे असं मला वाटत त्याला याच्यासाठी काँग्रेसने प्रयत्न केले नव्हते बीजेपीच्या विरोधामध्ये मूठ बांधावी याचा प्रयत्न नितीश कुमारने केला पहिली बैठक व्यवस्थित झाली दुसरी बैठकीला ने आम्हाला वेळ नाही म्हणून पोस्टपोन केली तिसरी बैठक काँग्रेसनी ताब्यामध्ये घेतली आणि ती बोलवली चौथी बैठकीचा असं निमंत्रण शिवसेनेकडे देऊन टाकलं आणि त्यांना त्या ठिकाणी असताना बोलवलं आणि त्याच बैठकीमध्ये खरगे याचे स्पोक्सपर्सन व्हावे असा जो काही फॉर्म्युला आला आणि त्यावेळेस माझं सगळ्यांनी स्टेटमेंट पुन्हा रिकॉल केलं तर हे फार दिवस टिकणार नाही असं मी त्या ठिकाणी म्हणालो आरक्षणाच्या लढ्यामध्ये काल ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील मुंबईला चालले होते आपण देखनाथ शिंदे झाले दादा कुठं दिसले नव्हते की नेमकी काय म्हणाल की मला सगळे बोल्ड आउट झालेत ते बोल्ड आउट झाल्यांचं नाव कशाला घेत आहे आता बोल्ड आउट बोल्ड आउट महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की लोकसभेचं जागा अंतिम वाटत आहे आपण आहे मी त्यांच्या त्यांच्या घटक नाही त्यांचा सहभागी नाही आम्हाला चर्चेला बोलवलंय त्याच्यामुळे तीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत तीस तारखेनंतर आम्ही आपल्याला तिथलं काय नेमकं आहे ठरलंय न ठरलंय हे आम्ही आपल्याला सांगू त्यांनी आम्हाला शेअर केलं तर आमच्या परिस्थिती बघता नितीश कुमार गेले ताप गेली ममता बॅनर्जी गेले तर आपण आता हलवलं कोणी हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे कराल का माझं माणूस आहे ते आता निवडणुका ह्या राज्यांवरती आलेल्या आहेत या ऑल इंडिया राहिलेल्या नाहीत आज जरी नितीश वेगळे गेले असले तरी लालू प्रसाद म्हणतात की आम्ही असं जागा जिंकू अशी असणारी परिस्थिती आहे ममता बॅनर्जी म्हणते की मी असं तिसच्यावरती जागा आणणार आहे आप पंजाबमध्ये म्हणते की आम्ही असा बारापैकी दहा जागा तिकडनं असं र त्याच्यामुळे नॅशनल पोलिटिकल पार्टीज यांचा रोल संपलेला आहे आणि ती एका दृष्टीने बरं झालं मी असं म्हणतो याच कारण का आता नरेंद्र मोदीला लादूला फेस करावा लागेल नरेंद्र मोदीला मानला फेस करावं लागेल नरेंद्र मोदीला आता टी एम सी फेस करावं लागेल नरेंद्र मोदीला आता इतर नेते जे आहेत राज्याचे त्यांना फेस त्या ठिकाणी असताना करावं लागणार आहे तेव्हा घराणेशाही पपलूचं राजकारण असं जे काही चाललं होतं ते मुद्दे आता राहिले नाही आता असली राजकारण सुरुवात झालं मला एक सांगा की मागच्या वेळेस सुद्धा सगळे वेगवेगळे लढले बीजेपीला किती टक्के मत मिळाली अनालिसिस विचार करा ना तेहतीस टक्के मिळाले सेव्हन्टी सेवन विरोधात आहे तीन टक्के त्यांच्यातले घटले तर दुसरा आला निवडून त्याच्यामुळे हे जे आ, प्रेस वाले जे बी जे पीचे स्पोक्स पर्सन माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असायला प्रॅक्टिकल नितीश राणे असं म्हणलं की मुस्लिम आणि आता हिंदूमध्ये प्रवेश केला तर आम्ही त्यांचं स्वागत करू हे त्यांनी होऊन जे मंदिर आहे तो विषय संपवून टाकावा तिथे मंदिर बांधू द्यावं मुस्लिमांनी कोर्टामध्ये न जाता न काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल मथुराचं मथुरेचं मंदिर असेल ते मंदिर बांधू द्या असं आहे त्याच्यामध्ये की ज्याचा त्याला इतिहास माहिती नाही आणि इतिहासात ज्याचा काही संबंध नाही त्या त्या सगळ्यांना माझी असताना हात जोड विनंती आहे की तुम्ही स्वतःला आणि इथल्या व्यवस्थेला धोक्यामध्ये आणू नका पॉलिटिकल स्कोर तुम्ही करा इंटरनली पण बाहेर तुमची छबी काय होणार बाहेर तुमची छबी हीच होणार केस आले फोटारडे एका तुमचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट एक म्हणतं कोर्ट एक म्हणतं सरकार एक म्हणतं लोक एक म्हणतं किंवा आपल्या असताना इंटरनॅशनल छबी जी आहे एका ह्याला सगळ्यांनी मान्यता दिली की नो कॉन्ट्रवर्सी रामाचं मंदिर बांधले गेलं पाहिजे सगळीच म्हटले बांधले गेलं पाहिजे माझ्या अंदर्जाने राजकारणासाठी थांबलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि जे म्हणतात आहे की मंदिरं सगळी मजिता सगळी तोडली आणि इथल्या सगळ्या लोकांचा असणारा पोटाचा प्रश्न सुटेल असं जर म्हणत असेल तर मी मुसलमानांना घेऊन बसवायला तयार आहेत त्यान सांगतो की सगळे मस्जिद येतो आणि इथला असणारा पोटात प्रश्न त्याच्यातून सोडणार आहे गॅरंटी द्यावी नाही झालं महिन्याभरात ते त्यांचं काय करावं तेही त्यांनी सांगावं तुमच्या आरक्षणावरनं गुस्सेरण चाललं आहे रत्नाकारांना जे काय पहिल्यांदा आरक्षण दिलं होतं किंवा त्यांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने चालू आहे काही लक्षात घ्या की कालांतराच्या याच्यामध्ये काही समाज यांची ही भावना होणार की आपण इतरांपेक्षा मागे पडतो या भावनेला तुम्हाला ऍड्रेस करणं आरक्षण हा एकमेव मार्ग आहे तेव्हा आरक्षण ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अखत्यार आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ते वापरणं योग्य असं मी त्या ठिकाणी मानतो तेव्हा गव्हर्मेंटनी कुठेतरी रिझर्वेशन हे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रुमेंट आहे असं लोकांसमोर मांडायला सुरुवात केली वंचित बहुजनाखाली आज तुम्ही मला म्हणालात तर आमच्या बेचाळीस उमेदवार रेडी आहेत आम्ही जाहीर करणार नाही आहोत सभा मेजर मतदारसंघांमध्ये झालेल्या आहेत आणि त्या किती मोठ्या झालेल्या आहेत हेही आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे परंतु आमची सगळ्यांची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये तरी आपण एकत्र लढलं पाहिजे आता काही जणांच्या काय काय पॉलिटिकल कम्पन्शन्स आहेत ते त्यांनी बघावेत पण एकत्र लढायचं की न लढायचा हा निर्णय त्यांनी घ्यावा महाराष्ट्र महाविकास आघाडी गेले अडीच वर्ष एकत्र आहे पण ती एकत्र असताना सुद्धा त्यांना सीट वाटप करता आलेलं नाही तर ते त्यांच्या काय दुखणं आहेत हे मला माहित नाही आपण जशी लवचिक भूमिका घेत आहे तशी महाविकास आघाडीकडून घेतली जात नसल्याचा अनुभव आहे काँग्रेस कुठे अनुभव भिन्भव नाही आहे इलेक्शन आहे युती झाली तर मिळून लढू नाही झाली तर आम्ही लढू आज काय होणार आहे मोर्चामध्ये मागणी करू शकते कारण कालचं जे काय झालं निर्णय म्हणजे ओबीसी महासंघाचा मी घटक नाही मला ते बोलवतात मी त्याच्यामध्ये उपस्थित राहतो मी जसं जणांनी पाटल्याने सुद्धा काय कृषी काय केलं पाहिजे ती मी जसं जाण तसं या नाही शकत पण सोलापूर लोक सम सुशील कुमार बी जे पीमध्ये जायचं आहे ऑफर आहे जावं त्यातून आपल्याला आलेत काय करायचं आम्हाला एकशे ची ऑफर आली ती आपल्या बीजेपी जे पी आली एक दोन नाही एकशे वीस आम्ही तुम्हाला असताना लोकसभेच्या जागा देतो ही ऑफर देतील पण जिथे ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याकडे बघायचंच नाही आपण